आपले विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत चॅनल तर मी विजय कुंदन जाधव सोलापूर विकास मंच सदस्य गेल्या अनेक वर्षापासून जे सोलापूरकर स्वप्न पुराशी बाळगून होते ते स्वप्नाची पूर्तता आज झालेली आहे भारताचे यशस्वी आणि जगाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सोलापूरच्या ओडगी रोड विमानतळाचं औपचारिकरित्या आज उद्घाटन झालेलं आहे मला सांगताना फार आनंद होत आहे की सोलापूरच्या ह्या लोकलढ्याला कुठंतरी आज एक मुहूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे चार लोक एकत्र आल्यावरती किंवा लोकसहभागामुळं काय ताकद असती आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळं काय नुकसान होऊ शकतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे इतिहास ज्या वेळेला लिहिला जाईल त्यावेळेला सोलापूर विकास मंचं नाव हे सुवर्णाक्षराने नक्कीच लिहिलं जाईल सोलापूरच्या या नव्या ऐतिहासिक सफरीला आपण आता सहभागी होणार आहोत येणाऱ्या काळामध्ये सोलापूर हे निश्चितच गगनभरारी घेईल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही ही आए, चे आपन चानल, हे आहेत सोलापूर विकास मंचचे लढवय्या सदस्य आपण पाहत आहात विश्वकार न्यूज चॅनल हे विश्वचे माझे घर